आलू बेटा कहाँ गए थे? गाजर की टोकरी में सो रहे थे. गाजर ने लात मारी, रो रहे थे.
लात बघ कशी मारली, रो रहे थे.
मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे नवचंडीचा दुसरा दिवस. आज मी घरीच सगळं आवरलं आहे. ही जी ज्ञानूची साडी आहे नऊवारी शिवलेली, तर ती मी नेसली आहे आणि त्याच्यानंतर मेकअप पण घरीच केला आहे. लुक दाखवते, हे बघा एकंदरीत हे असं आहे. कारण काल मेकअप आर्टिस्टला बोलवलं होतं, म्हटलं रोज रोज नको म्हणून मग हे मी घरीच नेसलेलं आहे आणि सिम्पल हे असा मेकअप केला आहे. हेअरस्टाईलमध्ये हा रेडीमेड जो बन असतो तर तो मी लावलेला आहे.
मीचे कपडे काढले होते ग.
कारण बरेच जण मग नंतर विचारतात ना, हे काय केले तू घरी केलेस का, तर हे फक्त आपला पोणी बांधून थोडंसं गुंडाळून ना त्याचं बन लावलेलं आहे. तर फायनल हे असं आहे लुक.
हा हा, तिला दोन मिनिटात घालते.
चला मी इथे तयार झाली आहे. आता आज गुरुजी पण थोडंसं लवकर आले होते, म्हणजे काही अगोदर आले होते, काही नंतर आले, कारण आज देवीचे सुद्धा पाठ करायचे होते जे कालचे राहिलेले होते, मग ते त्यांनी केले आणि त्याच्यानंतर पूजेची मांडणी करायला घेतली. आता रोज थोडेफार पूजेमध्ये काही बदल होत होते, कारण आज तर शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे आज अजून जास्त जल्लोषमय आणि उत्साहाचं वातावरण आहे. कारण आज भरपूर जास्तीच्या गोष्टीसुद्धा आहेत, म्हणजे देवांना सगळे हार घालणं म्हणा किंवा बाकी काही रांगोळी बदलणं म्हणा किंवा आज दीपोत्सवसुद्धा आहे, तर ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी ना खूप छान वाटत होत्या बघायला. मला पूर्णपणे तुम्हाला डिटेलमध्ये नाही सांगता येत, कारण ना मलाच त्यातली तेवढी माहिती नाही आहे आणि काहीतरी चुकीचं सांगण्यापेक्षा ते नाही सांगितलेलं बरं असं मला वाटतं. सो जसं तुम्हाला दिसतंय तसं तुम्ही समजून घ्या की काय काय चाललं आहे नेमकं. तर इथे ना देवांचा अभिषेक करताना सुद्धा खूप छान वाटत होतं, म्हणजे एक वेगळीच एनर्जी येत होती. आणि तेव्हा असं वाटलं काही वेळपुरतं की रोज जेव्हा आपण पूजा करतो ना तर तेव्हा काहीच नाही करत, म्हणजे जेव्हा आपण देवाचा अभिषेक करतो तर तेव्हा खूप वेगळ्या गोष्टी असतात, खूप वेगवेगळ्या गोष्टी वापरून देवाचा अभिषेक करतात आणि रोज आपण फक्त पाण्याने ते धुतो आणि हळदी कुंकू किंवा जे गंध आहे, अक्षता, फुलं एवढंच करत असतो. पण हे करताना सुद्धा छान वाटत होतं.
जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः।
पूर्वो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मये.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
हस्ते जलमादाय अनेन पूजन पूर्वाराधनेन आवाहित गुरु पंचायतन देवता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्थापित मंडल देवता.
अनेन
चला आता हवन हे झालंय, ज्ञानूचं पिल्लूचं जेवण चाललंय. आम्हाला जेवणाला थोडासा ब्रेक दिलाय. इकडे काय गोंधळ चाललाय बघूयात. काय चाललंय मना, काय चाललंय?
नाही, तसं नाही करायचं, नीट म्हण. हा, ओम म्हणा म्हणा. हे कोण आहे?
मूड असेल तर कोण?
कोण? व्हेरी गुड.
नाना.
अशा अशा टाळ्या वाजवायच्या, अशा वाजवायच्या, अशा उघडायच्या आणि तस. हा.
आणि हे कोण आहे हे?
आणि हे कोण आहे?
आई ओय.
आई होय. आणि मी कोण आहे?
आई सगळ्यात मोठं तोंड उघडतं.
हे कोण आहे हे? हा?
बाबा बाबा
कोण आहे?
बाबा.
कोण आहे? नीट म्हण की ग.
आणि दाजी कुठे? दाजी दाजी कुठे?
दाजी कुठे?
दाजी अंशु हो आले.
माणसं ओळखी
दाजी तो पण दाजी आहे का? अरे वा, दाजी म्हण बरं, दाजी म्हण दाजी.
राग रागत म्हणते.
हा हा, ओम म्हण, ओम ओम
नाटक करते आता जास्त.
ओय हो, तोंड.
दीर्घ दीर्घ श्वास घेत म्हणते ती ओम बरोबर.
म्हण.
त्या तोंडाचा व्हिडिओ काढ का जरा म्हणूचा. म्हणा ए म्हणा ओम म्हणा अजून.
हम्म.
हा ओम ओम.
ते काढायचं, ते काढायचं
नाटक करते नाटक करते. हा
नाही, ते निघत नाही म्हणा, निघत नाही.
खिचडीचा असा मस्त वास येतोय ना आता की मला खिचडी खायची आहे शाबूची.
लोळत.
काय होतं? पेढे का?
कालचे प्रसादाचे
कालच्या आणि ते मी सगळे काढले पण नव्हते पूजेचे. हम्म.
ते सकाळी दिले मी देव बाप्पा.
हा ना. छोटे तिचे मिस्टर आहेत ना, ते समोर आले की मन ढमू रडायला चालू होते. आणि एक गुरुजी आहेत ते, त्यांना थोडी दाढी आहे, तर त्यांना बघितलं की अजून जास्त रडायला चालू होते. आई आजचा घरी मेकअप केलाय पण बघ किती छान दिसते. हो ना,
मला पदर नाही काय नाही.
तुम्हाला रेडी व्हायला वेळच नाही. मी कालपासून मागे लागलेले आहे की तो आपण सकाळी पटकन आवरत जाऊ आणि त्याच्यानंतर ना तुम्ही पण छान तयार होत जा, कारण व्हिडिओग्राफरला पण बोलवलेलं, फोटोज पण होतात, पण ह्यांचं नाही, आपण निवांत करू कारण गरम गरम जेवता येतं म्हणून म्हणून त्यांचं चाललंय. गुरुजींना विचारलं मी आज संध्याकाळी आहेत की नाही, ते सांगतो म्हणलेत. तर आज पुरणपोळीचा आहे. आज इतकं लखलख वाटतंय ना घरामध्ये, म्हणजे रात्रीपासूनच. हे बघा, रात्री रांगोळी घातल्यानंतर घेतलं होतं का आपण? रांगोळी टाकल्यानंतर फुलांची मस्त दिसत होता ना.
नाही ग, ते नाही, ते आरतीच्या वेळेस कॅमेरेवाले होते का?
थोडाफार घेतला वाटतं. हां
होते ना.
हम्म, होते, मस्त दिसते. चला आता जेवण करू आणि त्याच्यानंतर परत पुढची पूजा चालू होईल. आजच्या दिवस आहे पूजा, पण उद्यापर्यंत ठेवू आम्ही, कारण उद्या पाहुणे येतील ना म्हणून. मस्त वाटतंय.
ब्रह्मणाय स्वाहा. ब्रह्मणे नैवेद्यं निवेदयामि.
नैवेद्यं समर्पयामि.
फलताम्बूलद्रव्यदक्षिणामर्पयामि. मंत्रपुष्पाञ्जलिः. ॐ यत्र च योनिरजि तत्र च नाभिरजि मात्मा हि गोसि मा हि गोसि.
महात्मा हि गुंसिन्मामा हि गुंसेः.
वाहून देतो आता तिथे अक्षता फुलं. नमः ॐ फट्.
मार दाब आता तिकडनं दुसरा हात लावून
दाबू नका तू दाब. हा, इकडनं बोट सांभाळ. हा, आता डोक्याकडचा भाग देवी जवळ जाऊ दे थोडा.
डोक्याकडचा भागाला कुंकू लावून घे.
कुंकू लाव थोडा, कुंकू लाव, कुंकू घ्या, टाका भरपूर. फुलांनी चोळते विवेक, फुलांनीच घे डायरेक्ट कुंकू. तो द्रोण वर ठेवून घे वाटलं. हा, ठेवून द्या तिथे त्या दीपलक्ष्मीच्या पायाशी ठेवा खाली.
आता हा जो भाग आहे तो भाग आहे.
सेवांतर्श्वनो गर्भोसे ईश्वर असे परमेन दृग्गो अस्वमपर्मादे प्रत्यपरिवारे गीता वसोहो पवित्रमसि शतदारं वसोहो.
बरं, कालच मला कमेंट आली की तुझा भाऊ आला नाही का पूजेसाठी, तर चार दिवस पूजा होती, मग परत पाहुणे पण येणार हे, आणि पाच सहा दिवस त्याला काही सुट्ट्या मिळाल्या नसत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं की तू आदल्या दिवशी ये, पूजा होईल, तुझी आरती वगैरे असं पण होईल, आज दीपोत्सव आहे तर तेही होईल आणि उद्या पाहुणे येतील तर त्यांचीसुद्धा सगळ्यांची भेट होईल आणि बाकी घर तर बघताच येणार आहे. सो त्यांना अगोदर पण बघितलं होतं, पण पूर्ण झाल्यानंतर तो काही आला नव्हता, तर इथे सगळ्या गोष्टी होतील म्हणून म्हटलं ये, नाहीतर काय होतं पाच सहा दिवस परत आत्ता सुट्टी घेतली की त्याच्यानंतर मग त्याला ते एक्स्ट्राचं काम करावं लागतं आणि मग ते ना अशा वेळी मला चांगलं नाही वाटत. तर म्हटलं की आदल्या दिवशी आलास तरीसुद्धा चालेल तू. इथे मनूचं त्याला सांगणं होतं की चाललं होतं की मी खाली गेले होते आणि मग मी झोक्यावर बसले, मग झोक्यावरून मी अशी धपकन पडले. आता त्याला ते काही कळत नाही आहे, पण तिचं एवढं सांगणं चालू आहे ना की मी अशी पडले तशी पडले, केव्हापासून बघा ती खिडकीच्या बाहेर हात घालून तेच सांगते. धरा आई धरा, हा मामा इकडे बघा.
मामा इकडे बघा, इकडे बघा.
हा
हा.
दो मोठे हाथी घूमने गए, शिकार के पिंजरे में जाके वो फंसे, ऐसे फंसे कि निकल न सके.
हो हा
दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ, इधर आ, इधर आ.
ऍक्टरच होणार आहे.
अरे वा, क्लॅप क्लॅप क्लॅप. मनू
आता कोणतं गाणं म्हणायचं?
कोणतं म्हणायचं? अरे
ती इंग्लिश पोएम.
Wheels on the bus म्हणू.
हा,
हा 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 हा
ती लय भारी डान्स करते.
Wheels on the bus go round and round, round and
ते बघ व्हील्स बघितलं का? steering फिरवते. हा
doll काढत होती doll.
round, round and round, all through the town. The doors on the bus go open and shut, open and shut, open and shut, all through the
अरे एक महिन्यापासून हे गाणं तिचं असंच चाललंय.
all through म्हणलं का?
town. The wipers on the bus go swish, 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 swish.
बघ.
The wipers on the bus go swish, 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 all through the town.
वा
The signals on the bus go bling, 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 all through the town. बेटा कहाँ गए थे? गाजर की टोकरी में सो रहे थे. गाजर ने लात मारी, रो रहे थे.
लात बघ कशी मारली. रो रहे थे.
मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे.
बघितलं का?
पापा ने पैसे दिए, नाच रहे थे. भैया ने लड्डू दिए, खा रहे थे.
पप्पा ने टप्पू दिए रो रहे थे. पप्पा ने टप्पू पप्पा ने टप्पू दिए रो रहे थे.
टप्पू
टप्पू म्हणजे काय
तिला
माहिती टप्पू.
तिला टप्पू माहिती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जय जय गौरी शिवकुमारा आयुधांकुश परशुधरा. जय जय गौरी शिवकुमारा आयुधांकुश परशुधरा. शुभ मंगल प्रभु मंगल मूर्ति शुभ वरदानी कवना राजत जोरी दशरथ नंदन जनक किशोरी. दशरथ नंदन जनक किशोरी. राजा राम तेरी आरती उतारू. हे राजा राम तेरी आरती उतारू. वाम भाग शोभित जग जननी. वाम भाग शोभित जग जननी.
राम तेरी आरती उतारू, राजा राम तेरी आरती उतारू. रघुपती राम दासा अंतरे, जय देव जय देव जय शिव शंकरा, हो सोन्या शंकरा. आरती ओ वाळो भावाची ओ वाळो, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
भक्ती माझ्या जीवनात आली म्हणून मी झालो पूर्ण पुरुष समूळ.
वा वा वा, सुंदर. घ्या भक्ती मॅडम.
चालू झाला. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असाच राहू दे पाठीशी. अभिजित रेवा रावांचं नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
वा वा.
काहीतरी नाचायला काहीतरी वाजवा.
पण काहीतरी म्हणाय पाहिजे.
आधी थोडा देऊ का?
प्रकाशन पुढे मागू.
काहीतरी म्हणाय पाहिजे.
निघालं का? लाल साडीला गुरुजी, मला फोटो घ्या, आता दुसऱ्यांनी घ्या. लाल साडीला, लाल साडीला पिवळी किनार ग, लाल साडीला पिवळी किनार ग, करू अंबेचा जय जयकार ग, करू अंबेचा जय जयकार ग.
नाचायचं, दोन पावलं नाचायचं. करू अंबेचा जय जय.
लाल साडीला, लाल साडीला पिवळी किनार ग, लाल साडीला पिवळी किनार ग, करू अंबेचा जय जयकार ग, करू अंबेचा घेऊनी कपड्यांची माळ ग, हाती घेऊनी कपड्यांची माळ ग, शोभा घाली ते भवानी माय ग, शोभा घाली ते भवानी माय ग.
तर बघा, छान पूजा झाली, आरती झाली आणि सगळ्यांनीच खूप छान एन्जॉय केलं. आज मी पहिल्यांदा असं जोगवा मागितला होता आणि पहिल्यांदा जोगवा जेव्हा ऐकलं ना तेव्हा असं झालं होतं की काय बाहेर जायचं की काय आणि बाहेर जोगवा मागायचा की काय, पण असं नव्हतं, घरातच होतं, त्यामुळे मग थोडंसं कम्फर्टेबल वाटलं. बाकी पूजा तर आज मस्त दिसते, शेवटचा दिवस तर अजून छान वाटतंय. नैवेद्यामध्ये इथे आम्ही आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता आणि असं झाला आजच्या दिवसाचा शेवट. चला, छान पूजा झाली मस्त. दोन दिवसाचा तीन दिवसाचा कार्यक्रम एकदम छान पार पडला आणि खरंच छान वाटतं. त्याच्यामुळे घरात एकदम प्रसन्न वातावरण झालंय. आणि सुरुवातीला हे असं होतं ना की की बापरे, एवढं तीन दिवसाची पूजा, चार दिवसाचं सगळे फंक्शन असणार आहेत, त्याच्यानंतर खर्च पण खूपच होतो ह्या ते सगळ्या गोष्टी. पण पूजा जेव्हा झाली ना तेव्हा असं वाटलं की नाही, सगळं खूप आपण व्यवस्थित केलं आहे. आणि हा नवचंडीचा पण जो डिसिजन होता आमचा तर तो एकदम बरोबर होता आणि त्यामुळे छान वाटते, घरात पण प्रसन्न वाटतं एकदम. आणि पाहुणे हे आलेले आहेत आता, उद्या काही जण येतील. खरं तर उद्या सगळ्या गेस्टला बोलवलं आहे, त्याच्यामुळे मग उद्याच खरं तर सगळे येतील. फक्त दीदी वगैरे आलेले आहेत आज, आई, दीदी, पप्पा, भैया पण आलाय आजच, मी तुम्हाला दाखवलं. आणि आता मी पहिले चेंज करते, कारण तीन दिवसापासून माझं हेच चाललंय, सकाळी उठायचं, साडी नेसायची, मेकअप करायचा, हे सध्या रुटीन मी फॉलो करते आणि पूजेला बसते, हे चालू होतं. पण खरंच भारी वाटलं पूजा करून. आणि म्हणजे वास्तुशांती तर आपण करतोच, पण नवचंडीची सुद्धा ही जी पूजा केली ना त्याच्यानंतर मला मस्त वाटलं आणि खरंच सगळ्यांनी करायला पाहिजे असं झालं. चलो आता मी चेंज करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, पूजा वगैरे सगळी आवडली असेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चिल्ल्या पिल्ल्यांचा गोंधळ इकडे चालूच आहे, म्हणजे आत्ता सध्या तीन चार जण झालेत घरात, एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं, हे सगळं चाललेलंच आहे. सो असं आहे. चलो भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.